नमस्कार मंडळी, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत झटपट अगदी बिर्याणीसारखा चविष्ट चिकन पुलाव कसा बनवायचा. कारण काय होतं की बऱ्याचदा बिर्याणी करायची प्रोसेस आपल्याला खूप लेंदी वाटते किंवा त्यामध्ये वेळ जातो. तर तसाच आज आपण झटपट असा चिकन पुलाव बनवणार आहोत. फक्त फटाफट पंधरा मिनिटात तयार होतो. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर अवश्य एक लाईक करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. चिकन पुलाव बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी इथं काढून घेतलंय. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं आहे. यामध्ये घालूया दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट केलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट ही फ्रेश वापरायची म्हणजे पुलावला चव छान येते. आता यामध्ये घालूया एक चमचाभर धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचाभर लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. आता घालायचं आहे आपल्याला अर्धी वाटी फ्रेश दही. वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम दही आहे. लक्षात ठेवा, पुलावसाठी दही वापरताना आपल्याला ते फ्रेश वापरायचे, जास्त आंबट नको. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि आता हे सगळे मसाले आणि दही आपल्याला चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून हे चिकन आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये अर्धा किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलाय. तांदूळ जुना घ्यायचा म्हणजे भात चांगला सुट्टा होतो. स्वच्छ धुवून आपल्याला यामध्ये भरपूर पाणी घालून हा एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे. दहा मिनिटानंतर तांदळातलं संपूर्ण पाणी काढून घेतलंय. चिकनही व्यवस्थित मॅरिनेट झालंय. आता गॅसवर कुकर ठेवलाय. कुकरमध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं मी पाच पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये जातील सगळे खडे मसाले. एक मसाला वेलची, एक छोटा दालचिनीचा तुकडा, दोन तीन चक्री फुलाचे तुकडे, थोडीशी जावित्री, चार लवंगा, चार मिरे, चार हिरवी वेलची, त्याचबरोबर दोन तमालपत्र. थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये घालूया दोन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. कांदा चांगला आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झालाय. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. एखादा मिनिटभर पुन्हा आपण हे चांगलं परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे. आता यामध्ये घालूया आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा टोमॅटो चांगला परतून झालाय. टोमॅटो छान एकजीव असा झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया मसाले. चिकन मॅरिनेट करताना ऑलरेडी आपण सगळे मसाले चिकनला लावलेले आहेत, त्यामुळे इथं अगदी थोडे थोडे मसाले वापरायचे आहेत. इथं मी अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला फक्त वापरलेला आहे. एखादा मिनिटभर हा मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. सगळे मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी मोठे दोन चमचे साजूक तूप घालत आहे. तुपामुळे पुलावला छान फ्लेवर येतो.
आणि या स्टेजला तूप घातलं की संपूर्ण भाताला ते व्यवस्थित लागलं जातं. थोडंसं परतून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं सगळं चिकन घालायचं आहे. आता दोन तीन मिनटं मॅरिनेट केलेलं चिकन चांगलं परतून घ्यायचं. चिकन चांगलं परतून झालंय. आता यामध्ये सगळे तांदूळ घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तांदूळ आणि चिकन चांगलं मिक्स झालंय. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जेवढे तांदूळ घेतले आहेत बरोबर त्याच्या दीडपट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला कुकरला याच्या फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, त्याचबरोबर थोडासा बारीक चिरलेला पुदिना देखील घातलेला आहे, छान फ्लेवर येतो. तर इथं कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकर संपूर्ण थंड झालाय. आता पुलाव बघूया. तर इथं बघू शकता मस्त अगदी मोकळा असा छान पुलाव फुलून आलेला आहे, मस्त सुगंध येतोय. अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार होतो. नक्की करून पहा आणि बिर्याणी सारखाच चविष्ट असा होतो, वेळही कमी लागतो. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.